तर मित्रांनो, मैत्रिणींनो, आमची यमाई महाराजांचा मठ आणि पंढरपूर झाल्यानंतर आम्ही अक्कलकोटमध्ये आलेलो आहोत. तर अक्कलकोटमध्ये आल्यानंतर खूप सारी गर्दी होती. मग आम्ही म्हटलं चला रूम बघूया आणि रूमवर सामान ठेवून आम्ही जेवण करायला आलो हॉटेलला, कारण की जे जिथं प्रसाद घ्यायचा होता तिथं पण खूप मोठी रांग होती. मग आम्ही हॉटेललाच जेवण केलं आणि रांगेत येऊन उभा राहिलो. तर आता वाजतेत बघा नऊ, साडेनऊ वाजून गेले त्या. तर आपल्याला दर्शन कधी भेटते बघूया. खूप मोठी रांग आहे बघू शकता. आणि आज आहे गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमा असल्यामुळं खूप सारी गर्दी आहे. तर हे अक्कलकोटमधलं हे आहे. आपण स्वामींच्या मठांकडं चाललो आहे, म्हणजे स्वामींच्या मंदिरांकडं चाललो आहे. तर खूप मोठी रांग आहे बघू शकता. तर हे व्हिडिओ अक्कलकोटमधला आहे. तर कसा वाटतोय कसा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बघूया. तर हे बघा रांगेत उभा राहिलोय. तर पाऊस पण भरपूर आहे. तर इथं बघा चाललंय दहा साडेदहा वाजले त्या, पटपट या दर्शन घ्या असं बोलायला लागले त्या, कारण की गेट बंद होणार आहे साडेदहाला. तर इथं बघू शकता ही लोकं पटपट बोलवायला लागले त्या बघा हे. आणि झालं बघा गेट बंद. तर गेट बंद व्हायच्या आधी आम्ही तेवढ्या गेटमधूनच सर्वजण आतमध्ये गेलो आणि गेट बंद झालं, म्हणजे साडेदहाला आम्हासनी दर्शन भेटलं. तर दर्शन घेऊन बाहेर आलो, मंदिरातच आहे आम्ही. तर ही बघा रुद्राक्ष आहेत, त्या रुद्राक्षामध्ये स्वामींची स्मूर्ती मूर्ती ही केलेली आहे, तयार केलेली आहे. तर बघू शकता पूर्ण ही मूर्ती रुद्राक्षमध्ये आहे. तर खूप छान असं दर्शन झालं आमचं. तर आम्ही चाललोय आता रूमवरती. तर बराच वेळ झाला, साडेदहा पावणे अकरा वाजायला आले. तर आपण थोडीफार खरेदी पण करायची आहे आपल्याला इथं काय काय. तर माझ्या बहिणीच्या मुलगीनं मला रुद्राक्ष वगैरे आणायला सांगितले त्या, तर ते तिथं मी घेतले आणि बाहेर आलो आहे. तर बाहेर आल्यानंतर थोड्याच अंतरावरती हे बघू शकता इथं स्वामींच्या मूर्त्या आहेत मोठ्या मोठ्या. इथं पण आहे छोटी मूर्ती आहे. तर इथं पण स्वामींचं आम्ही दर्शन घेतलं आणि खूप छान वाटलं स्वामींचं दर्शन घेतल्यावर, प्रसन्न वाटलं. तर इथून पुढं गेल्यानंतर पण आपण श छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती, तर त्यांचंही आम्ही दर्शन घेतलं. इथं स्वामी समर्थ आहेत, तर ह्यांचंही दर्शन इथं झालं आमासनी. तर इकडं बाहेर गर्दी नव्हती, होती खरं जास्त अशी नव्हती, कारण की बराच वेळ झालेला. इथं गाई माताची मूर्ती आहे की वासराला दूध पाजताना आणि स्वामी समर्थ महाराजांचे बघा. तर इथं दर्शन घेऊन आम्ही ह्या हॉलला आलो. तर इथं कार्यक्रम खूप छान होता. तर इथं आपले जी टी व्हीवर जी गायक आहेत ते गायक इथं पण गाणं म्हणायला आलेले आहेत. तर इथं खूप छान असा कार्यक्रम होता. आम्ही बराच वेळ बसलो, हा कार्यक्रम ही केला. तर चला थोडी झलक कार्यक्रमाची तुम्हासनी पण दाखवते. तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला.
मित्रांनो मैत्रिणींनो, रात्री कार्यक्रम बघून यायला आम्हासनी बारा एक वाजले आणि नंतर आम्ही आता बघा सकाळची वेळ आहे, तर सकाळच्या सहा वाजता त्या. तर सहा वाजता जिथं आम्ही रूम घेतलेली तिथपर्यंत गर्दी होती. तर खूप गर्दी होती अक्कलकोटमध्ये सकाळी. तर आम्ही रात्री दर्शन घेतल्यामुळं आम्हासनी दर्शन खूप छान असं झालं. तर आम्ही अक्कलकोटमधून निघालो आहे, तर आपण चाललो आहे तुळजापूरला. तर मित्रांनो मैत्रिणींनो, तुळजापूरमध्ये आपण आलेलो आहोत. तर चला आपण मंदिराकडे चाललो आहे की दर्शन घेण्यासाठी. तर एवढी गर्दी आहे इथं, खूप गर्दी आहे. तर आता आपल्याला मित्रांनो मैत्रिणींनो चला दर्शन घेऊया. आणि गर्दी किती आहे बघा. तर आम्हासनी दर्शन किती वाजते ते दर्शनाला, तर आत्ता वाजले ते अकरा. तर अकरा वाजता आपण चाललो आहे मंदिरात आतमध्ये. तर अकरा वाजल्यापासून आपण दर्शन किती वाजेपर्यंत भेटतंय आपल्याला बघूया. तर मित्रांनो मैत्रिणींनो, अक्कलकोटचे स्वामी समर्थांचं आणि आपल्या तुळजाभवानीचं दर्शन करूया. आणि दर्शन केल्यानंतर कसा वाटला कसा नाही व्हिडिओ क कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही बघा असं आहे आतमध्ये मंदिरात आता आपण चाललोय, तर बघू शकता. तर चला.
तर मित्रांनो, मैत्रिणींनो, आम्ही चाललो आता घरी. तुळजापुरात आमचं दर्शन खूप छान असं झालं. तर बराच वेळ लागला. आम्ही अकरा वाजता दर्शनाला उभं राहिलेलो, तीन वाजता आम्हासनी दर्शन मिळालं. पाच तास रांगेत होतो आम्ही. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हासनी व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, धन्यवाद.